दुसरे लग्न करावे की करू नये हा विषय आपण पाहत आहोत. दुसरे लग्न करण्याची वेळ का येते? दुसऱ्या लग्नाची वेळ का येते? याचं कारण म्हणजे बिकट परिस्थिती, अडचण, समस्या, दुःखद घटना या अनेक कारणामुळे दुसरं लग्न करण्याची पाळी येते. काही कारणास्तव दुसरे लग्न करावे लागते. परंतु जर आपलं पहिलं लग्न झालेलं असेल आणि आपलं व्यवस्थित चांगलं चाललेलं असेल, पद्धतशीर असेल, व्यवस्थित असेल, तर दुसरं लग्न करू नये. कारण दुसऱ्या लग्नाने आपलं जीवन वाटोळं होते. दुसरं लग्न केल्यामुळे फजिती होते, लेकरांचा वनवास होतो, लेकराबाळांचा वनवास होतो, सत्यानाश होतो, सुंदर जीवनाचा सत्यानाश होतो, खर्च वाढतो, खर्च वाढतो, ताण वाढतो, समस्या वाढते, अनेक गोष्टी निर्माण होतात. म्हणून सर्व व्यवस्थित चालूनही, सर्व ठीक चालूनही, सर्व व्यवस्थित असूनही दुसरं लग्न करणे म्हणजे चुकीचं आहे. दुसरं लग्न करू नये. कारण व्यवस्थित असून, पद्धतशीर असून, चांगला असून दुसरं लग्न कशाला करावं लागतं? दुसऱ्या लग्नाची गरज का पडते? सर्व व्यवस्थित असल्यावर, सर्व पद्धतशीर असल्यावर, सर्व चांगलं असल्यावर दुसऱ्या लग्नाची गरज पडू नये. कारण विचारात घ्या, ध्यानात घ्या, आपलं पहिलं लग्न झालेलं असताना दुसरं लग्न जर केलं तर त्यात आपलं फार मोठं नुकसान आहे. करताना, दुसरं लग्न करताना आपला आनंद वाटतो, मजा वाटते, परंतु नंतर मात्र खूप खूप संकटांना, समस्यांना तोंड द्यावे लागते, अनेक अडचणींना तोंड द्यावे लागते, आपला खर्च वाढतो. कारण दोन परिवार तयार होतात, पहिल्या परिवाराला जगावं लागतं, या परिवाराला जगावं लागतं, त्यामुळे पैसा वाढतो, खर्च वाढतो, कटकटी तयार होतात, किरकिरी तयार होती, समस्या तयार होतात, आनंद निघून जातो, आनंद पळून जातो, खुशी पळून जाते.
आणि आपलं मन समाधानी राहत नाही, आपल्याला वेळ मिळत नाही, आपल्याला आपल्या जीवन जगण्यास वेळ मिळत नाही, आपल्याला आपल्या गोष्टी करण्यास वेळ मिळत नाही. आपल्या काही ज्या गोष्टी आहेत त्या करायला वेळ मिळत नाही, थोडा वेळ मिळत नाही. एकतर पैसा जातो, पाण्यासारखा पैसा जातो, एकतर ताण येतो, दिमागाला ताण येतो, टेन्शन येतं आणि त्यातल्या त्यात आपल्याला थोडाही वेळ मिळत नाही. इकडच्या परिवाराचं टेन्शन, तिकडच्या परिवाराचं टेन्शन, हे टेन्शन, ते टेन्शन, यामुळे फार ताण निर्माण होतो. आणि ताण तर निर्माण होतोच, परंतु यात लेकराबाळांचा वनवास होतो. लेकरांच्या मनात आईवडिलांविषयी चांगली भावना राहत नाही, वडिलांविषयी चांगला दृष्टिकोन राहत नाही, प्रेम राहत नाही, आस्था राहत नाही आणि त्यांनाही तसंच वळण लागतं, त्यांना चांगले संस्कार लागत नाही. म्हणून लेकरांच्या जीवनावर विपरीत परिणाम होतो, त्यांच्या शिक्षणावर सुद्धा परिणाम होतो, त्यांच्या अनेक गोष्टीवर परिणाम होतो. म्हणून संसार विस्कटतो, संसार टिकत नाही. म्हणून संसार चांगला करायचा असेल, सुंदर करायचा असेल तर दुसरं लग्न करू नये. परंतु जर काही दुःखद कारणामुळे, काही दुःखद गोष्टीमुळे, दुःखद घटनेमुळे, दुःखद प्रसंगामुळे जर दुसरं लग्न करण्याची गरज पडली तर मात्र करावं. कारण एकटा माणूस राहू शकत नाही, एकटा माणूस जीवन जगू शकत नाही, एकटी स्त्री राहू शकत नाही. दुसरं लग्न करणं भाग असतं, कारण जीवन फार कठीण आहे, संकटमय आहे. आपल्या लेकरांना जगवायचं असतं, लेकरांना आई किंवा वडिलाची गरज असते. म्हणून काय दुःखद कारणामुळे, काय दुःखद परिस्थितीमुळे एखादी घटना घडली असेल, काय झालं असेल तर मात्र दुसरं लग्न करावं लागतं. कारण आपलं जीवन सुंदर होण्यासाठी, जीवनाला एक स्थैर्य प्राप्त होण्यासाठी, लेकरांचं चांगलं होण्यासाठी, लेकरांना आई किंवा वडील यांचा आसरा मिळण्यासाठी दुसरं लग्न करणं भाग असतं. म्हणून पती किंवा पत्नीला दुसरं लग्न करणं भाग असते. दुःखद घटना घडली असेल, पतीचा मृत्यू झाला असेल या पत्नीचा मृत्यू झाला असेल, या कारणामुळे दुसरं लग्न करावं लागतं आणि ते योग्य आहे, बरोबर आहे. कारण पती जर सोडून गेला या पतीचा जर मृत्यू झाला तर पत्नी कोणाच्या सहाऱ्याने जगेल? म्हणून पत्नीला दुसरं लग्न करावं लागतं.
आपलं जीवन जगण्यासाठी, लेकरांचं चांगलं करण्यासाठी, लेकरांचं जीवन सुधारण्यासाठी, त्यांना माया मिळण्यासाठी, त्यांचं जीवन चांगलं होण्यासाठी दुसरं लग्न करावं लागतं. जर पत्नीचा मृत्यू झाला असेल तर पतीलासुद्धा दुसरं लग्न करावं लागतं, कारण तो एकटा राहू शकत नाही. जीवन फार डेंजर आहे. लेकरांचं चांगलं करण्यासाठी, लेकराला आई मिळण्यासाठी त्याला दुसरं लग्न करावं लागतं. म्हणून काही कारणास्तव, काही दुःखद कारणास्तव दुसरं लग्न करणं योग्य आहे. परंतु सर्व काही व्यवस्थित असून, सर्व काही पद्धतशीर असून, सर्व काही चांगलं असून दुसरं लग्न करणं चुकीचं आहे. कारण यामुळे परिवाराचा नाश होतो, यामुळे लेकरांचा वनवास होतो, यामुळे लेकरांच्या शिक्षणाचा नाश होतो. म्हणून माणसाने सावधान राहावे, सतर्क राहावे आणि दुसऱ्या लग्नाकडे वाटचाल करू नये. पहिले लग्न व्यवस्थित असेल, चांगलं असेल, मस्त असेल तर दुसरं लग्न करण्याची गरज पडू नये. परंतु पहिले व्यवस्थित असूनही काही काही जण दुसरं लग्न करतात, त्यामुळे लेकरांचा वनवास होतो आणि सर्वांचा वनवास होतो. आता काही कारणास्तव म्हणजे घरात वाद झाला, भांडण झालं आणि त्यामुळे घटस्फोट झाला, दोन्ही अलग झाले तर ते दुसरं लग्न करतात आणि यावेळी त्यांना दुसरं लग्न करावंच लागतं. आपल्या जीवनाला स्थैर्य प्राप्त होण्यासाठी, आपल्या जीवनाला स्थिरता येण्यासाठी, आपलं जीवन चांगलं होण्यासाठी, आपल्या जोडीदार मिळण्यासाठी, आपलं जीवन चांगल्या रीतीने जगण्यासाठी त्यांना दुसरं लग्न करावं लागतं. दुसरं लग्न करण्याची कारणं म्हणजे एक घटस्फोट आणि दुसरं दुःखद घटना, या कारणामुळे दुसरं लग्न करावं लागतो. परंतु घटस्फोट होतोच कसा? घटस्फोट होतोच कसा? घटस्फोट होण्याची पाळी येऊ देऊ नये. संसार दोघाचा असतो, पण दोघांनी एकमेकाला समजून घ्यावं, दोघांनी एकमेकाला जाणून घ्यावं, दोघांनी एकमेकाला समजून घ्यावं. दोघांचा एकमेकावर विश्वास असला पाहिजे, प्रेम असलं पाहिजे, एकमेकावर जीव असला पाहिजे, एकमेकावर विश्वास असला पाहिजे. दोघांनी ॲडजस्टमेंट करून, प्रेम ठेवून, जाणीव ठेवून, विश्वास ठेवून, कर्तव्य जबाबदारीची जाणीव ठेवून, सावधान राहून, सतर्क राहून संसार करावा आणि घटस्फोटाची वेळ येऊ देऊ नये, तसे दुसऱ्या लग्नाची वेळ येऊ देऊ नये. कारण दुसऱ्या लग्नामुळे, या घटस्फोटामुळे लेकरांचा नाश होतो, लेकरा शिक्षणाचा नाश होतो, लेकरांचं जीवन बिघडतं, कंगाल होतं, नरकमय बनतं. म्हणून म्हणून घटस्फोट होऊ नये यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करावा आणि दोघांनी ॲडजस्टमेंट करावी, दोघांनीही समजून घ्यावं, एकमेकाला समजून घ्यावं, दोघांनी समजदारपणा, शहाणपणा ठेवावा. समजदारपणा ठेवणे आवश्यक आहे. संसार चांगल्या करण्यासाठी, संसार टिकण्यासाठी, संसार आनंदमय होण्यासाठी, जीवन आनंदमय होण्यासाठी समजदारपणे असणे आवश्यक आहे. समजदारपणा असणे आवश्यक आहे. माणुसकी असणे आवश्यक आहे. चांगुलपणा असणे आवश्यक आहे. सावधानता असणे आवश्यक आहे. सतर्कपणा असणे आवश्यक आहे. प्रेम असणे आवश्यक आहे. गोडी असणे आवश्यक आहे. सत्यता, एकता असणे आवश्यक आहे. एकमेकावर विश्वास असणे आवश्यक आहे आणि एकमेकांना समजून घेणे आवश्यक आहे. जर संसारामध्ये प्रेम नसेल, सत्यता नसेल, एकता नसेल, विश्वास नसेल, शिस्त नसेल, भरोसा नसेल, एकमेकांना समजून घेण्याची शक्ती नसेल, कुवत नसेल, समजदारपणा नसेल, शहाणपणा नसेल, तर संसार टिकत नाही. संसार उद्ध्वस्त होतो. संसार उद्ध्वस्त होतो आणि यामुळे घटस्फोट होतो आणि यामुळे दुसरं लग्न करावं लागतं आणि यामुळे लेकरांचा, परिवारांचा नाश होतो आणि आपल्या सुंदर जीवनाचाही नाश होतो. कारण दुसरं लग्न केलं तरीही माणूस सुखी राहू शकत नाही. पहिलं लग्न ते पहिलं लग्नच असतं. पहिल्या लग्नाच खरी मजा असते, आनंद असतो, उत्साह असतो. पण दुसरं लग्न केल्यामुळे माणूस सुखाने राहू शकत नाही, आनंदाने राहू शकत नाही. पण दुसऱ्या लग्नात काही मजा नसते, काही आनंद नसतो. या दुसऱ्या लग्नामुळे आपलं सर्व काही नाश होते, आपलं सर्व काही बेचिराख होते, आपला पैसा जातो आणि आपलं जीवन पुन्हा सुंदर होत नाही. म्हणून दुसरं लग्न करणं, दुसरं लग्न केल्यामुळे आपलं जीवन बेचिराख होते. म्हणून पहिलं लग्न चांगलं असतं, पहिलं लग्नच व्यवस्थित असतं. परंतु काही दुःखद कारणामुळे, काही दुःखद गोष्टीमुळे, काही घटनांमुळे, घटस्फोटामुळे दुसरं लग्न करावं लागतं. परंतु सर्व काही व्यवस्थित असून, पद्धतशीर असून दुसरं लग्न करणं चुकीचं आहे. घटस्फोट होऊ देऊ नये. संसार चांगला करावा, प्रेमानं करावा. घटस्फोटाची पाळी येऊ देऊ नये. यामुळे मुलांचा नाश होतो, तुमच्या जीवनाचा नाश होतो, पैशाचा नाश होतो, सर्व गोष्टीचा नाश होतो. म्हणून घटस्फोटाची पाळी येऊ देऊ नये. अशा प्रकारे विचार करा, सावधान राहा, सतर्क राहा. दुसऱ्या लग्नाची या घटस्फोटाची पाळी येऊ देऊ नका. तुम्ही समजून घ्या, समजदारपणा ठेवा, चांगुलपणा ठेवा, माणुसकी ठेवा, सत्यता ठेवा, एकता ठेवा, एकमेकावर विश्वास ठेवा, एकमेकांना समजून घ्या.
शांतता ठेवा, शिस्तता ठेवा, ईश्वराचं नामस्मरण करा, चांगल्या चांगल्या गोष्टी ठेवा, मन शांत ठेवा, व्यसनापासून दूर राहा, वाईट गोष्टीपासून दूर राहा, तर तुम्हाला घटस्फोटाची वेळ येणार नाही आणि दुसऱ्या लग्नाची वेळ येणार नाही. म्हणून दुसरं लग्न करू नका. परंतु काही दुःखद कारणामुळे, काही दुःखद गोष्टीमुळे दुसरं लग्न करावं लागतं, हे योग्य आहे, बरोबर आहे. परंतु सर्व काही व्यवस्थित असून, ठीक असून दुसरं लग्न करू नये. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.